बरं, माझी काही चूक झाली असेल तर त्यासाठी माझ्या स्वलेखणीतून अवतरलेलं हे गीत तुमच्या समोर सादर करतो. जाळताना मला देह ठेव असा, जाळताना मला देह ठेव असा, जाळताना मला देह ठेव असा, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी, हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. सा रे ग म प रे म प ध नी म प ध नी सा प ग रे नी ध प ध म प ग रे, सा रे म प ध प म ग रे सा नी ध नी सा. आणि